साईमय सकाळ मित्रांनो, फायनली आज तो दिवस आला आहे आमच्या पालखीचा. उल्हासनगरच्या साई सेवक मित्रमंडळाची पालखी आज शिर्डीसाठी प्रस्थान करणार आहे. आज आमचा पहिला दिवस आहे आणि आजपासून सलग 8 दिवस माझे ब्लॉग येणार आहेत. नक्कीच माझे ब्लॉग बघायला विसरू नका तुम्ही आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच्यानंतर आता पुढे मी इथून निघेल घरातून, माझ्या आईवडिलांचं दर्शन घेईल पाया पडून. त्याच्यानंतर मी मंदिरात जाईल, मंदिरात बाबांचं दर्शन घेईल. त्याच्यानंतर आमची पालखी शिर्डीसाठी प्रस्थान करेल 8, 8:30च्या दरम्यान, 8:30 8:45च्या दरम्यान शिर्डीसाठी प्रस्थान करेल. त्याच्यानंतर जे जे अपडेट असतील पालखीमध्ये, आम्ही जे किती एन्जॉय करतो पालखीमध्ये, भजन असतं, त्याच्यानंतर बाबांच्या आरती असते, काकड आरती असते, सगळी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. जसं तुम्ही मला गेल्या वर्षी प्रेम दिलात माझ्या ब्लॉग बघून, मला अपेक्षाही नव्हती की माझे 200 सबस्क्रायबर होतील गेल्या वर्षी, म्हणजे पहिलंच वर्ष होतं, पहिलं ट्रायल होतं माझं ते. जसं तुम्ही मला गेल्या वर्षी प्रेम दिलं तसंच ह्या वर्षी द्या, हीच माझी इच्छा आहे. आणि जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका मात्र. जय साईनाथ. भेटूया पुढे. आता माझे मित्रमंडळी पण येतील, सगळ्यांच्या बॅगा वगैरे आम्ही लोकांच्या पॅक झालेल्याच आहेत, ते लोकं येतील. आताच कॉल येऊन गेला अक्षयचा, ते निघतील आता थोड्या वेळात घरातून. मग आम्ही आमच्या बॅगा आमच्या ट्रकमध्ये ठेवू, त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करू आणि मग भेटूया पुढेच. जसं काय काय अपडेट असतील नक्कीच मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो, आज माझे मित्रमंडळी आम्ही पालखीला चाललो आहे. तर माझी मम्मी वगैरे आणि आत्या मित्रांसाठी आज नाश्ता बनवत होते, डोसा दाखवतो तुम्हाला, माझी मम्मी बनवते ते. जय साईनाथ. माझे डोसे बनवते आता, सगळे पदयात्री माझे मित्रमंडळी येतील त्यांच्यासाठी. चायची पण सोय केली आहे, दूध ठेवले आहे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो, आता अक्षय येतोय मला घ्यायला. मग आता आम्ही आमच्या बॅगा आमच्या गाडीमध्ये ठेवू, भेटूया. आला अक्षय, दाखवतो तुम्हाला. अक्षय आलाय मला घ्यायला. जय साईनाथ. थांबा दाखवतो तुम्हाला. आलाय, गाडी घेऊन आलाय. साईराम बाबा, जाऊया. थांब आलो. हा घेतोय, बॅगच घेतोय. जय साईनाथ.
मान्यवरांचे व साई भक्तांचे व सर्व पदयात्रींचे श्री साई सेवक मित्र मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. हॅलो, मंडळाचे यंदाचे 21वे वर्ष आपण साजरे करत आहोत. या श्री साई क्षेत्र शिर्डी उल्हासनगर ते शिर्डी हा पालखी सोहळा आम्ही साईनाथांच्या आशीर्वादाने व आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच इथे आपण पार करत आहोत. मी सर्व पदयात्रींना पुन्हा एकदा विनंती करेल, जे पदयात्री पालखीत चालणार आहेत त्यांनी लवकरात लवकर पालखीकडे उपस्थित राहावे.
साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, साई सेवकची शान पहिला त्यांचाच मान, पालखी घेऊन तांडा निघाला. साई बाबा की. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
हळूहळू. ओम साईराम.
निशान उठले, पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. निशान उठले, पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. पाटे विराट रूप साई भक्त खूप,
सर्व साई भक्तांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी
पाटे विराट रूप साई भक्त खूप, साई नामाचा जयघोष झाला. साई बाबा की. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
चालू इथे आमचा नाश्ता आता बघा, सगळे उभे आहेत. नाश्ता झाला, आता चालू आहे मस्त की मम्मीने बनवलेले डोसे आणि बटाट्याची भाजी. टाइम आहे दुपार मित्रांनो, वाजले 12 आणि आता आम्ही निघालोय. बघू शकता मागे सचिन काका, अक्षय. खूप लेट झालंय आम्हाला, पालखी जाऊन 2 तास झाले. आता सुसाट आम्हाला निघावं लागेल, नाही तर काय लवकर पोचत नाही आम्ही हॉल्टवरती. पालखी आता नाश्त्याच्या हॉल्टपर्यंत पोचत चाललेली आहे. बघू आता आम्ही कधी पोचतो, भेटूया पुढे. जय साईनाथ. बघा निघालो नाही, 5 मिनिटं झालं चाललो नसणार. श्रीरामला पण नाही पोचलो अजूनपर्यंत. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या थोडं पुढे आलोय. आणि बघा महाराजांच्या आमच्या चप्पल तुटली. ए तोंड का लपवतो, इथे दाखव, तोंड नको काळा करू. इथे बघ, इथे बघ, व्ही शेप दिसतोय मागून. हे बघा चप्पल शिवतोय, चालायलाच येत नाही लोकांना. जय साईनाथ मित्रांनो, आता वाजला आहे 1:15. अजून आम्ही नाश्त्याच्या हॉल्टला पण नाही पोहोचलोय. निघालेलो घराच्या इथून बरोबर 11:45 12च्या दरम्यान. मध्येच काच्यामध्ये चप्पल पण तुटली, तिकडे थांबलो. मग थोडं पुढे आलो, जरा पाणी प्यायला थांबलो. आता वाजला 1:15, अजून नाश्त्याच्या हॉटेलला नाही पोहोचलो आम्ही लोक. अजून जेवणाच्या हॉटेलला आम्हाला जायचं आहे. आता बघू जेवणाच्या हॉटेलला आम्ही किती वाजता पोहोचतोय. पालखी आता नाश्त्याच्या हॉल्टवरून निघाली मगाशी, झाल्यास ना अर्धा तास. आता आम्ही पोचू नाश्त्याच्या हॉटेलला. भेटूया पुढे हॉल्टवरती. जय साईनाथ. हा बघा इथे नाश्त्याचा हॉल्ट आहे आमचा. आज पहिला हॉल्टला आलोय आता आम्ही सध्या. अजून पब्लिक आहे इकडे, आले तिथे आता नाश्ता करतात हे सगळे साई सेवक. आणि हे बघ, हे बघ. ओम साईराम साईराम. आमचा संदीप दादा, संदीप दादा, संदीप दादा हा आम्हाला बोलला आमच्यासोबत चालणार आणि आम्हाला एडं बनवून नाश्त्याच्या हे बघा ह्या गाडीमध्ये आला ह्या माशा काकांबरोबर.
जो बोलतो चालेल आणि नंतर गाडीत बसतो.
माशा काका कुठे गेला? माशा काका, हे माशा काका, माशा काका, हे माशा काका हात दाखव.
टँक मध्ये
हा बघा यांच्या बरोबर आला तो नाश्त्याच्या गाडीमध्ये.
हेच ते सगळ्यांचे करते धरते.
आणि ह्याच्यासाठी आम्ही लोक 12 वाजेपर्यंत थांबून राहिलो तिथे सेक्शन मध्ये आणि हा गाडीतून आला.
आणि मी 9 वाजता हात दाखवून निघालो. आणि लोक माझ्यासाठी 12 वाजता थांबले.
आता हे नाश्ता करतात आहे. नाश्ता काय आहे आपला?
फक्त लिंबू आणि कांदे संपलेले आहेत.
दाल पाव. आणि तुझं काय म्हणणं आहे सांग, बोल बाबा बोल. काय
नाही, यांना फक्त कांदे लिंबू नाही भेटले, अजून काय नाही, फक्त हेच वाईट वाटत.
का नाही भेटले पण?
हे लोक लेट आले ना,
अच्छा असं आहे, तू लवकर आहे, तुला भेटलेला?
मी निशांच्या पहिले आलेलो.
अच्छा ठीक आहे मग. ओम साईराम.
ओम साईराम.
तुमचा ऋषिकेश दादा, ऋषिकेश बाबू सेवा करतोय बघा. बाबू ओम साईराम. जय साईनाथ मित्रांनो, निघालो आता आम्ही आमच्या नाश्त्याच्या हॉल्टवरून. अजून इकडनं आमचा जेवणाचा हॉल्ट आहे 8-9 किलोमीटर असणार. टिटवाळ्याची इथे ना, टिटवाळ्याच्या रस्त्याला गोवेली.
गोवेली.
बघूया, भेटूया पुढे, दाखवतो तुम्हाला हॉल्टवरती पोचल्यावरती. भजन आहे बाबांचं, भजनाचं पण आपण व्हिडिओ काढणार आहे. भेटू. जय साईनाथ. ओम साईराम मित्रांनो, आता पोचलो आम्ही आमच्या जेवणाच्या हॉल्टला. दुपारी वाजले 3:30. भेटूया आता जेवताना. बाबांचं भजन पण आहे, भजन पण तुम्हाला दाखवतो मी. जय साईनाथ. ओम साईराम. आज आमच्या जेवणाचा मेनू बघा. पालखी निघायची वेळ झाली, पहिला निशाण निघाला आमचा. अब्दागिरी राजदंड. आता पालखी येते. आली आमची पालखी. पालखी निघाली आता पुढच्या मुक्कामाला. आता आम्ही तुमचा थोडी सेवा आहे, भांडे वगैरे घासायचे आहे, ते घासल्यानंतर आम्ही निघू पुढच्या प्रवासासाठी. ही पालखी आमची पुढच्या मुक्कामासाठी. आम्ही पण थोड्या वेळात निघू.
शकता दरवर्षीप्रमाणे यंदाही आमची सेवा सुरू झालेली आहे. गोगो आमचा भांडे घासतोय, चार्ली, गाण्या, सुमितदा. आज पहिला दिवस आहे आमचा, दुपारचे भांडे आहेत, बघू शकता. हे भांडे घासून आता आम्ही लोक पुढे निघू. भेटूया पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ मित्रांनो. निघालो आता, आमची भांडी वगैरे घासून झाली, हॉल्टवरून निघालो. बाकीचे सगळे तर गेले पुढे, आम्ही थोडा चाय प्यायला थांबलेलो. चाय पिऊन आता आम्ही लोक निघालो आमच्या पुढच्या मुक्कामासाठी. जय साईनाथ. भेटूया पुढच्या हॉल्टला. जय साईनाथ. मस्त आहे ना नजारे? सिनॅरिओ बघा, सिनॅरिओ. कोणच नाही आमच्या मागे पुढे, आम्ही लोकच आहे. साईमय संध्याकाळ मित्रांनो. फायनली आता आम्ही आमच्या आरतीच्या हॉल्टवरती पोचतोय. तर थोड्या 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. वाजले 7, आरती सुरू झाली आहे बाबांची. आणि आता आम्ही पोचलो. कंटिन्यू चालत आलो आम्ही लोक आमच्या जेवणाच्या हॉलपासून. मग आता आरती दाखवतो तुम्हाला बाबांची. शेवटच चालू आहे आरतीचा, थोडा तरी दाखवतो तुम्हाला. जय साईनाथ. भेटूया पुढे. फायनली पोचलो आता आम्ही लोक आमच्या आरतीच्या हॉलला. बाबांची आरती चालू आहे. गाड्या लागल्यात आमच्या मंडळाच्या. रथ आहे हा.
सुधास्राविणं तीर्थमप्यप्रियन्ता दिगं साधयन्तां नमामीश्वरं सद्गुरु साईनाथ सदा भवद्भावभूत्या सपर्याधिसेवा
वा परार्धं विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणा हे श्री प्रभो साईनाथ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
राजा धीराज योगी राज परब्रह्म साईनाथ महाराज
महाराज, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.
महाराज की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय. मोरया. मोरया.
नाश्ता चालू झालाय आमचा आता नाश्त्याचा. लाईन लागले. संदीप दादा आणि चेतन दादा दोघ जण नाश्ता देतात आहे, बघू शकता. पालखी आमची निघाली अशा प्रकारे आता रात्रीच्या मुक्कामासाठी. बघूया आता, भेटूया पुढे. अजून आमचा 12-1 किलोमीटरचा प्रवास बाकी राहिला आजच्या दिवसाचा, शेवटचा टप्पा. भेटूया पुढे. जय साईनाथ. पालखी निघाली आता.
चालले शिर्डीला चालले. साई सेवक वाले चालले शिर्डीला चालले, साई नामामध्ये रंगले चालले शिर्डीला चालले. साई सेवक वाले शिर्डीला चालले, साई नामामध्ये रंगले चालले शिर्डीला चालले.
फायनली आज सकाळपासून पालखीचं दर्शन झालं आणि पालखी उचलली आम्ही लोकांनी. अक्षयने, मी, चार्ली, काचमल तिघांनी कंटिन्यू जेवणाच्या आवडपासून आम्ही लोक चाललो आणि आता शेवटी पालखीचा खांदा लावला आम्ही लोकांनी. आता जाऊ ना, जो लास्टचा हॉल्ट आहे आमचा, ते एक हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या इथे रात्रीचा मुक्काम आहे आमचा. आता इकडनं नाही ना म्हणता 5-1 किलोमीटर असेल, पोचू हॉल्टवरती, भेटूया. जय साईनाथ.
साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. साई प्रेमात नाहून गेला, त्याचा जीव हो साईत जडला. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना. भक्त चालला चालला शिर्डी वारीला, भक्त चालला चालला साई वारीला.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. साईनाथ मित्रांनो, ओम साईराम. फायनली पोचलोय आमच्या रात्रीच्या हॉल्टवरती. जागा पकडली आम्ही लोकांनी. आता पालखी समोरच आहे. भेटू, जेवू, त्याच्यानंतर भजन होईल. भेटूया. जय साईनाथ, ओम साईराम. आम्ही कशी पकडली. ही आमची जागा आहे. साफसफाई झाली बघा जागेची. बघा, चार्जिंग पॉईंट चालू झाला अशा प्रकारे आमचा चार्जिंग. ते बसले चार्जिंगला लावून. त्यामुळे रात्र मित्रांनो झाला आता आमचं जेवण वगैरे. आता आमची झोपाची तयारी चालू आहे. सगळे झोपले आहेत गार एकदम. भेटूया उद्या. आणि आजचा पहिला दिवस आज इथे समाप्त झालाय. भेटू उद्या. जय साईनाथ, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.